नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण आलेलो आहोत भागवत चौधरी इच्छापूर यांच्या प्रचंड ह्या प्लॉटवरती. आपण बघू शकता, अ, खूप छान असा प्लॉट आहे, जबरदस्त ग्रीनरी आहे आणि आपण आता याची सेटिंगसुद्धा बघणार आहोत. जबरदस्त असा प्लॉट आहे आणि जबरदस्त अशी सेटिंगसुद्धा आहे आणि जबरदस्त अशी प्लॉटची ग्रीनरीसुद्धा आहे. अ, अवघ्या पंचावन्न दिवसांचा हा प्लॉट आहे. खूपच छान.